नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हा जो व्हिडिओ आहेत ना तो आहेत माझ्या माहेरी गेली होती बघा मी, विठ्ठल रुक्मिणी मूर्तींची स्थापना होती तर तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर हे बघा, मी पूजा वगैरे झाल्यावर पाच साडेपाच वाजता गेली होती माझ्या भावाच्या पोल्ट्रीवर. तर त्यांच्या इथे हे लेअर पोल्ट्री फार्म आहेत. तर हे बघा, ह्या तिथल्या ताई आहेत ज्या म्हणजे काम करतात ना, तर ह्या ताई आहेत तिथल्या, त्या पण माझ्या मागे आल्या मी जेव्हा पोल्ट्रीमध्ये गेली तेव्हा. तर हे बघा, त्यांचा लेअर पोल्ट्री फार्मचा बिझनेस आहेत. आणि ह्या ज्या मामी आहेत ना, आम्ही दोघी बोलत आहोत की त्या मला बोलत आहेत की तुमचे व्हिडिओ मी बघते रेग्युलर, कारण की त्या पण यूट्यूब बघतात ना. तर मग इथे आमचं बोलणं तुम्हाला ऐकवलं असतं, पण ह्या कोंबड्यांचा इतका आवाज येत ना तर काहीसुद्धा ऐकू येत नाही, म्हणून इथे व्हॉइस ओव्हर टाकला आहे आमच्या दोघींच्या बोलण्याचा. तर त्या माझे व्हिडिओ जे आहेत ना रेग्युलर बघतात, तर त्यांच्यासारखे तुम्ही पण रेग्युलर बघा माझे व्हिडिओ. तर त्यांना पण मी म्हणत आहे तसेच बघत जा, आणि त्यांना स्पेशली म्हणत आहेत की तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत म्हणून. मावशी काय का भाजीला नाही इकडे काही?
भाजीला काहीच नाही ताई, काहीच नाही
हा बाई, यांना म्हणले काही भाजी बनवा चांगली.
भाजीला, काहीच नाही आता.
मामा कुठे गेला रे पोरांनो?
मध्ये एका बसून
पंकज चाल पटकन. हा ये बाहेर.
भाजीला काहीच नाही,
हा ना, मम्मीला म्हणले काही दुसरी भाजी कर चांगली, मम्मा म्हणते भाजीलाच काही नाही.
भाजीलाच नाही काय काय
तिनं फक्त हे बन हे केलंय ना, वरण घातलं आणि बटाट्याची भाजी केली.
भाजीलाच नाही अजून ताई आता, नाही तर पहिले घंटा कांद्याची पाती आता बरोबर होऊन गेली.
हम्म हा ना. हे मामा काय करू राहिले?
ते
पाण्याची का
हा ते तिथे घेऊन जाते.
लीक झाली वाटतं. हा ना,
हा रात्री पाणी भरणं पडलं आता टाक्या.
टाक्या भरायला लागत आहे का रात्री?
हा मग आता लाईन रात्रीच आहे ना, या टाक्या खाली होऊन जायचं.
हम्म ही छत्री तुमची आहे का? टीव्ही आहे का?
हा आम्ही ते गेले आम्ही आता झाले आता पाच सहा महिने.
कधी? हा
हा भीतीवरचे टीव्ही गेले आम्ही.
बरं बाई, चालू आहे का टीव्ही?
हा चालू आहे ना, बरं आहे ताई, मग टाइमपास काय.
हम्म हा टाइमपास मग घरी असल्यावर.
हा जे कर मग.
बरं संध्याकाळच्या वेळेस नाही का? मग इथं आजूबाजूला कोणी तुमच्यापाशी येऊन बसता का नाही बसत?
हा ना मग कोणीच नाही.
कोण नाही येत का?
हा हे असे काही नाही खरंच.
ते तिकडचे घरावाले कोणी येत नाही का इकडं? असं
हा एवढं लांब कसं येईन आपल्याकडे रात्रीचे?
मला असं वाटलं कोणी येतं बसाय उठायला का.
नाही आपल्याकडे नाही येत ते.
झाडं भार झाले आणि यांचे,
झाले आता चांगले.
आणि त्यांना पाणी कोण टाकेत?
आता याच नळीला टाकणं पडतं ना.
हा का?
हा आता रात्रीचं ला आता मोटर चालू करा काका, ते पुरे झाडं भरणं पडते ना आम्हाला.
हा हा ना,
हा बारा वाजायला.
सगळ्यांना पाणी टाकून द्यायचं. अहो त्यांना गारवा राहील कोंबड्यांना मग.
हा हा ना मग आता आजच्या दिवस मग काका यादी ना, आता उद्या बस काका राजे मग.
हम्म
ते काका मागतो आम्ही ना, मग त्याच्यामुळे.
टाकीमध्ये पाणी घेऊन येतं कपडे धुत्या का?
हा, ते कधी मध्ये जातं मग तिथं जाती.
कुठं?
त्या तिथं नाही का ते पाणी पुढं.
खाणीवर जात्या का?
हा.
हा, खाणीवरच बरं आहे ना हो, खाणीवर मस्त पाणी मोकळं है ना.
पाणीवरच जात, तिथंच जाते मग मी. पहिले जाते मी, आता पाणी नाही जात ना
हम्म, पाणी कमी झालं ना.
त्याच्यामुळे. हा.
ए मामाला म्हणा चाल, मग अंधार पडलं वय. काव्या, मामाला आवाज दे वय.
बिचारा रोज खूप असतं.
त्याला काय पोळी टाकते का तुम्ही कुत्र्याला?
दररोज टाकतो आम्ही चपाती.
हा
आता तुमच्या पुढं पुढं दोन अंडे, हा एक चपाती
हा ना, तेच ना.
टाकतच राहतो आम्ही.
कोण तुम्ही पाळलाय का?
फक्त दुसरी दे.
त्यांच पप्पाकडचे पाळलंय का?
एवढं होतं अंडा तसं तसं ते एवढं पोरापासून धरून आणि त्यांना दोघा यांना त्यांना त्यांना
अहो पण मग ते काय ग, कोंबड्या खायचं नाही इकडं, काय नाही ना,
घुसत तरी मध्ये अंड्याकडे जात मोकळं सोडतो आम्ही जात.
मग मोकळं करायचं ना त्याला.
आता तर तुमच्या पुढे पुढे मोकळं होतं ते.
हा ना,
तुम्ही झूठ म्हणते ना, आता मोकळं करून दाखवा.
मग मग जाईल.
का बरं त्याला ना अंड्याची सवय पडेल ना, अंडे बिंडे खायची.
हा, तोंड सुद्धा लावत नाही ते.
हा
हा हा, ते सुद्धा ते सुद्धा टाकतो अंडे आला काही जात तिथंच तर बांधतो मग आम्ही मधी.
जाते का ते मधी? त्याला मधी घेऊन जाते का? हा बाई.
हा.
अहो मामा, तुम्ही असं म्हणते अंड्याला तोंड लावत नाही, माझं कुत्र आहे.
अरे त्या
तुम्ही मागं तुम्हाला काळं कुत्र आहे.
हा.
कोंबडीचे पिल्ले नाही का, एकदम बारके बारके पिल्ले, अजिबात नाही हात लावत त्यांना.
नाही, काहीच नाही, हे बी नाही.
किती बारीक पिल्ले एवढे एवढे, पण कधी हात नाही लावणार, माहितीये का?
आम्ही बी तसंच केलं मध्ये सुद्धा.
इतकं इमानदार आहे ते, इतकी इमानदार. त्याला खायला नसलं एखाद्या दिवशी तरी खाणार नाही, बिलकुल नाही हात लावणार, लय इमानदार आहे.
हा, हे बी तसंच मध्ये, म्हणजे थोडंच लावत नाही अंड्याला.
नाही तर बा बाकी बाहेरचे कुत्रे डायरेक्ट कोंबडा धरीते आमच्यावाला.
हा मग.
हा ना,
हा, तर तोंडच लावत नाही ते. इकडे या.
नाही ना, खायला जरी नसलं ना तरी हात नाही लावती. मग
खेळतो ते.
त्याला काय उता आला पाय. ए, जा इकडून. तिकडे बोल, तिकडे बोला त्याला, तिकडे बोला,
एवढं होतं, एवढं कसं होतं? अरे झालं, एवढं कसं होतं ते बस आता केवढं झालं.
तिकडे बोला त्याला. हा ना,
त्याला ना रात्री सोडा मोकळा ना वाघ ते धागानं सोडत नाही त्याला.
नको नको वाघ बिग मग.
हा, नाही तर काकान ते
इकडे कोंबड्याला काय ना वाघा बिगाचा ना जाळी आहे.
जाळे ना, हे खाली करून जातो पडदे अजून.
हम्म, संध्याकाळी खाली करते का?
हा, आठ वाजता.
हा ना, आठ वाजता करते का?
हा,
बरं आहे ना.
रात्री काल थंडी होती तर मग लवकर करून दिल ते.
हम्म, ए का
आता थोडं टाइम
अरे चाल रे,
आला
हात धर ना त्याचे दोन्ही.
वय जाय वय,
त्याचा हात धर दोन्ही.
पाय त्याला पाहून घे.
वय मागं जाते मागं.
माझ्या अर्धा
हे बघ तो गेला तिकडं आता.
नाही मम्मी का थांब.
चालला चालला.
चिटक मम्मी पशी चिटक चिटक.
हम्म, त्याचं काय नाव ठेवले?
त्याचं नाव कालूच ठेवलं ना.
हा ना, काळूच म्हणायचं. तुम्ही युका करता का? डोक्यात आहे का?
पणा मग धरताना
मा जाय रे,
Happy birthday to you काला कुत्ते you you.
जाय जाय जाय
त्या पप्पाचं त्या माझ्या त्या पप्पाचं.
Happy birthday to you काला कुत्ते you you.
जाय तिकडे म्हणा, आता नको येऊ. आणि हे बघा, हा माझा भाऊ येत, आता तो आला आहे, कारण की मी त्याला केव्हाची बोलत होती की चल आता घरी जाऊ, उशीर झाला आहे, आता थोड्याच वेळानं अंधार पण पडणार आहेत, म्हणून मग तो आला आहे बाहेर आणि तो त्या मामांशी बोलत होता. आणि हे बघा, जे पोल्ट्रीवर काम करायला आहेत ना जे मामा आणि मामी, त्यांचं हे घर आहेत. चला आपण बघूयात त्यांचं घर कसं आहे. तर म्हटलं थोडं पाणी वगैरे पिऊयात आपण. आणि तुम्हाला इकडे पण कोंबड्या आहेत, इकडे हा दुसरा फार्म आहेत, तर याच्यामध्ये पण आपण जाऊयात, तुम्हाला दाखवते मी. तर तब्बल यांच्याकडे एक दहा हजार कोंबड्या आहेत, तर रोजचे आठ नऊ हजार इतके अंडे निघतात. तर हे बघा, इकडे पण आहेत, ते हे दरवाजा लॉकच ठेवतात, काही गरज पडली तरच दरवाजा खोलून ते आतमध्ये जातात. हे बघा, कारण की पाठीमागच्या साईडना पण कोंबड्यांना चारा वगैरे टाकायला तिकडे आहेत जागा, दुसरा दरवाजा एक, तर हा इकडे बंद असतो. तर हे बघा, ह्या कोंबड्या आहेत, अंडे आत्ताच गोळा केली आम्ही यायच्या पूर्वी, कारण चार वाजता अंडे गोळा करून घेतात आणि चार वाजता मग खाद्य पण टाकतात कोंबड्यांना, दोन टाईम टाकतात, सकाळ संध्याकाळ. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं, माझे व्हिडिओ जे कोणी बघतायत ना, तर तुम्हाला ह्या कोंबड्यांबद्दल काही प्रश्न असेल किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही हा बिझनेस करायला उत्सुक असाल तर मला नक्कीच विचारा. तुमचे काही प्रश्न आहे ते मी नक्कीच तुम्हाला व्यवस्थित सांगाल, कारण की हा बिझनेस आहेत ना, म्हणजे मला पण जास्त माहीत आहेत. साधारण एक दहा एक वर्षापासून माझे वडील ते करतायत, तर मी याच्याबद्दल तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी माहिती देऊ शकते, कारण की आता स्पेशल मी याचे व्हिडिओ नाही बनवते म्हणून, पण मग तरी तुम्हाला याची व्यवस्थित अशी माहिती देईल मी. आणि हे बघा, आता इथे सर्व झाल्यावर घरी जायचं आहे. आणि मी केव्हापासनं माझा व्हॉइस ओव्हर टाकत आहेत, कारण की इकडे मध्ये आल्यावर कोंबड्यांच्या शेडमध्ये, तर का कारण की इतका सर्व गागाट येत ना कोंबड्यांचा, खूपच आरडाओरडा चालू आहे त्यांची, तर काही देखील ऐकू येणार नाही. तर तुम्हाला थोडंसं मी दाखवते, चला मग बघूयात आपण. अंडा नाही का आता?
नाही, ते काय रे अंडे नाही दिलं तुम्ही?
अंडा नाही, एक अंडा नाही, सगळे गोळा केली. भास्कर बनायचं कर बंद.
थांब, ये इथे यायचं. मी काय इथं.
तुमचा आवाज आला बाहेर आला.
ए, थांब, मागे, मागे, मागे.
आणि आत्ता हे बघा इथे पोल्ट्रीवरून घरी आलो. तर स्वयंपाक ऑलरेडी तयार होता. माझी भाऊजाई, माझी बहीण म्हणजे पाहुणे जे आले होते त्यांनी स्वयंपाक बनवला. तर जेवण केलं आणि आलो आहोत इकडे मंदिरासमोर. तर हे बघा इकडे साईडला देव पण झोपलेले आहेत. आणि आता उद्याची तयारी, उद्या मोठा कार्यक्रम आहेत, म्हणजे उद्या देवांची स्थापना होणार आहे उद्या सकाळी आणि दुपारी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तर त्याच्यासाठी इथे महाराज येणार आहे कीर्तन करण्यासाठी. तर इथे माळा वगैरे सर्व तयार आहेत, कारण की ह्या माळा देवांना पण घालायच्या आहेत. त्याच्यानंतर जे कीर्तनकार बाबा आहेत त्यांना, आणि इथे मोठा सर्व येणार आहे इथे, तर मोठा कार्यक्रम आहेत. तर हे बघा इथे आम्ही इथना मस्त माळा ओता ओता देवाचे गाणे बोलत आहोत विठ्ठल रुक्मिणीचे. तर इथे बायकांचं तुम्हाला थोडंसं ऐकवते मी, चला. आणि इथे माझे वडील आणि आमच्या वाडीवरचे विठ्ठल वाडीवरचे जे पण चार पाच जण जे माणसे आहेत ना, तर इथे देवासमोरच झोपतात ते इथे देवाजवळ. तर हे बघा आता तुम्हाला थोडंसं मी त्यांचं गाणं ऐकवते.
चेला हरिनामाचा झाला चेला.
नाही ग.
सद्गुरु करता अमृत पेले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग.
अमृत पेते वाटी वाटी, हरिनामाची झाली दाटी.
अमृत पेले वाटी वाटी, हरिनामाची झाली दाटी.
अमृत पेते वाटी वाटी, हरिनामाची झाली दाटी.
किती छान गाणं येत ना देवाचं. आणि हे गाणं बोलत आहेत माझी बहीण, तर इकडे बसलेली आहे, ती माईकमध्ये गाणे बोलत आहेत आणि तिच्या मागे ज्या दुसऱ्या बायका आहेत त्या सर्व गाणे म्हणत आहेत तिथे. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप होणार आहे. आता उद्या सकाळीचा पहाटे पाचचा व्हिडिओ आहे हा. तर हे बघा आता पहाट पाचपासून पूजा चालू झाली परत.
एकदा पाणी टाकीमध्ये ताटल्यामध्ये टाका.
आणि आज देवांची स्थापना आहे.
ऋषिकेशाय नमः, गोविंदाय नमः. ओम पवित्र पवित्र वैष्णव समाधितानाधीतन पवित्र हे आधीतन पोषणार्थानाय धीरोग प्रचोदय.
आज तिसरा दिवस आहे ह्या पूजेचा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर मंदिराची स्थापना म्हणजे मूर्त्यांची स्थापनेचा. तर आता सकाळी सकाळी पूजा चालू आहेत.
हातामध्ये पाणी घ्यायचे.
आणि हे बघा आता देवांना इथं उठवलं आहेत आणि आता चालले आहेत मंदिरामध्ये घेऊन. तर त्यांचं ब्रश वगैरे केलं इथे, तो व्हिडिओ नेमका मी शूट नाही केलेलात. तर त्यांना ब्रश केलं, सर्व म्हणजे आंघोळ वगैरे घातली आणि पुन्हा आता चालले आहेत मंदिराकडे घेऊन. तर हे बायका त्यांना ओवाळण करत आहेत देवाची. आता यांना व्यव मस्तपैकी कपडे असे घालायचे आहेत नवीन, किंवा सोन्याचे जे पण डाग आहेत ज्यांनी कोणी बनवले आहेत तर ते इथं घालायचे आहेत. तर हे बघा विठ्ठल रुक्मिणी गणपती.
स्वाहा. ओम गणपती देवताय नमः, आदिताय नमः, भ्यो नमः. आवायामी स्थापयामी पूजयामी स्वाहा. हळद कुंकू लावा. आता विठ्ठल रुक्मिणी ठेवा. खरं लागत हा ठेवा.
तो कोणाच्या फोनमध्ये काढलं?
पावड्याचे.
ओम मग त्यांना सांगितलं ना. हो. ओम विठ्ठल रुक्मिणी देवता परिवेगादिताय स्वाहा. आवायामी त्रयण विठ्ठल रुक्मिणी देवताय स्वाहा. ब्रह्मादिता विठ्ठल रुक्मिणी देवताय स्वाहा. आता यांना देवांना कपडे घाला.
हा, त्यानंतर पूजा करू. कपडे घालू द्या, मग मध्ये करू. हार घेऊन.
अरे भाऊ मागे हा मागं वर काढ फोटो. हा काय.
आणि हे बघा आता इथे देवांची हळदी कुंकू वाहून पूजा केली जात आहेत. आत्ता सकाळचे सात वाजलेत. तर हे बघा आता देवांना मस्तपैकी इथे कपडे घालायचं चालू आहेत. तर त्यांच्यासाठी कपडे किंवा जे पण सोन्याचे डाग वगैरे चांदीचे, तर ते इथे सर्व देवाला परिधान करून मग देवाला इथे त्यांच्या जागेवर स्थापित करायचं आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं त्यांना इकडे रुक्मिणी आहेत. रुक्मिणीचा ड्रेस पण इतका छान आहेत, खूप छान दिसत आहेत. असं वाटत आहेत की हे विठ्ठल रुक्मिणीचं जे रूप आहेत ना असं बघत राहावं. तर हे बघा हे उभे आहेत ना ते माझे वडील आहेत. रुक्मिणीच्या म्हणजे तोंडाला हात लावलेला, डोक्याला.
म्या- नाही, हे बघा इकडे या, मागे मागे इकडे या, या बघा. दोन मिनिटं थांब, पूर्ण नाही राहिली याला कांटावं लागेल.
हातामधून घ्या, हातातून.
आता
ये बंद घे अगोदर.
पिनावत त्या पिनावत त्या.
अरे रामा, ये बंद घे मधून.
नाही नाही, त्यालाच पिनावत त्यालाच पिनावत.
अरे मधून ये मधून त्या बाजूने एक पाय.
हा, द्या. हा, द्या द्या ना.
घे त्या बाजूने घेतला का?
हा, दिया काय भाऊ आता.
आणि आता हे बघा झाले आहेत देवांचे कपडे वगैरे घालून. तर इतके छान दिसत आहेत ना विठ्ठल रुक्मिणी. आणि जे पूजेला बसले होते त्यांच्याच हातून हे विठ्ठल रुक्मिणी आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहेत. तर हे बघा आता चालले आहेत मंदिरामध्ये. तर एक आहेत म्हणजे इतके सगळे जोड्या होत्या पूजेला बसलेल्या. तर माझ्या भाऊ आणि हे हे माझे हा माझा भाऊ आहेत आणि ही भाऊज आहेत माझी. तर त्यांच्या हाताने तिथे स्थापना होत आहेत. म्हणजे असं काही त्यांनी केलं नव्हतं की आम्ही जाऊ म्हणून स्थापना करायला, पण त्यांचं एक म्हणजे नशीब असतं की त्यांच्याच हाताने देवाची इथे स्थापना झाली. ते आणि हा माझा भावाचा मुलगा आहे, तर दोघं जात आहेत पूजा म्हणजे स्थापना करायला मूर्त्यांची. तर हे बघा त्यांनी आता जागेवर मूर्त्या ठेवल्या आहेत. आणि इथे जे ब्राह्मण आहेत ना ते सांगत आहेत सगळ्यांना की जे मोठे माणसं आहेत त्यांना सांगत आहेत की तुम्ही बघून घ्या मूर्त्यांची जी कंडिशन आहे ती कशी आहेत, म्हणजे तिरप्या वगैरे नाही आहेत ना, व्यवस्थित सरळ आहेत ना दो दोन्ही मूर्त्या. तर हे बघा आता इथे बघत आहेत दोन्ही मूर्त्या अगदी व्यवस्थित आहेत ना. तर आता इथे याच्यामध्ये आहेत ना म्हणजे जे मूर्त्यांच्या खाली जे होल होतं त्या होलामध्ये तो पण व्हिडिओ मी नाही काढलेला. त्या हॉलामध्ये कोणी पैसे किंवा सोनं वगैरे टाकलं आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं माझ्या माहेरची हे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सजावट किती मस्त आहेत ना, खूप छान आहेत.
भूतनाथाय नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि स्वाहा. ओम नारायण लक्ष्मीनारायण नमः.
आणि हे बघा हे आहेत माझे मम्मी आणि पप्पा.
लक्ष्मीनारायण देवताय नमः. ओम विनायकाय नमः.
हा टाका टाका, हा टाका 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 दिसलं.
टाकली बघा बाईने, खरं खरं फोटो मध्ये आली आता. टाका.
अगं ज्योतीचा कुटका होता म्हणले उलिशा.
हा टाका, चालू आहे व्हिडिओ.
कुठं पडला? आता घरी जावंच तर तवर इकडं आवरून जाईल आता.
व्हिडिओ बरं का, फोटो नाही.
टाकायची का तुला?
टाका ना तुम्ही, टाका ना. काढ, चालू का रे?
हा ना.
चालू का रे?
झाला? ओके.
परत टाका.
चिटकायला पाहिजे, चिटकायला.
नाही नाही.
टाक ना, टाक ना.
जाऊ दे आता, गेलं.
काय दोन मिनिटात चिटकत होते.
सागर शेट काल कुठं होते?
हे टाकला बाय.
आणि आता हे बघा तुम्ही आता इथे बघितलं मागे की कळस इथे बसलेले आहेत आणि कळसामध्ये आहेत ना म्हणजे इथल्या सर्व बायकांनी आहेत ना त्याच्यामध्ये सोन्याची वस्तू टाकली, म्हणजे सोन्याचे मणी किंवा इतर जी सोन्याची वस्तू आहे, घरामध्ये कुठलं सोनं असेल तर त्यांनी कळशामध्ये टाकलं तर चांगलं असतं. देवाच्या कळसामध्ये सोनं टाकणं किंवा देवाच्या स्थापनेच्या खाली सोनं टाकणं. तर हे बघा कळस किती मस्त दिसत आहेत ना, तर अगदी मस्त असा कळस आहेत. आणि हे बघा आता सर्व झाल्यावर इथे देवाची आरती होत आहेत. तर इथे काही पाहुणे पण होते, काही घरचे पण, असे सर्व मिळून इथे आरती घेतली सर्वांनी.
ए ते नारळ खाली पडलं,
नारळ काढून लावले.
खाली पडलं, पुढे ठेव.
झाडाला घालू.
पुढे टाकून दे, पुढे टाका झाडाला बस पाणी.
आणि हे बघा अशा पद्धतीनं सर्व जे पूजेला बसलेले होते ना, तर त्यांचे जे त्यांचा जो कळस होता तांब्या, तर त्याच्यामधले जे पाणी आहे ते असे झाडांना ओतून दिलं आणि तिथले पूजेचं साहित्य वगैरे सर्व उचलून घेतलं, कारण की आता पूजा समाप्त झाली आहेत. विठ्ठल रुक्मिणी त्यांच्या जागेवर विराजमान झाले आहेत आणि आता थोड्याच वेळात इथे कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होणार होता. थोड्या वेळाने कीर्तन सुरू होणार आहे. तर पुढे मी इतका काही व्हिडिओ शूट नाही केला, कारण की खूप पाहुणे वगैरे आले होते, तर इतका व्हिडिओ खरंच नाही शूट केला. तर ठीक आहेत, आता थोड्या वेळाने हे बघा थोडासा आहेत माझ्याकडे, तर इथे कीर्तन चालू होतं आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.